नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. हे घर आहे जवळपास सातशे स्क्वेअर फूटमध्ये, टू बी एच के. खाली हॉल, बेडरूम, किचन आणि वरती एक बेडरूम आणि टॉयलेट बाथरूम असं टू बी एच के घर बघू शकता. घराचा हॉल आहे हा. हॉलमध्ये पी ओ पी आहे. व्हेंटिलेशनसाठी दोन मोठ्या मोठ्या खिडक्या दिलेल्या आहे, ज्या खिडक्या जवळपास चार बाय सहाच्या आहे. हॉलमधून किचनमध्ये आला असता किचनमध्ये किचन ओटा बनलेला आहे. किचन रॅक्स बघू शकता, किचन रॅक्स पण बनलेले आहे. एक बेसिन दिलेला आहे, दोन नळं काढलेले आहे. किचन ओट्यावरती टाईल्स बसवले आहे. व्हेंटिलेशनसाठी खिडकी दिलेली आहे. बाजूलाच किचनला लागून एक बेडरूम आहे, जे की toilet bathroom attach master bedroom आहे. आणि समोर सुरुवातीला बोरवेल दिलेली आहे आणि एक कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, जे की बाहेरच आहे, जे की भारतीय पद्धतीचं आहे. आणि वरती एक बेडरूम आहे, बघू शकता. बेडरूम अशा प्रकारे बेडरूम आहे आणि एक टॉयलेट आहे या ठिकाणी वेस्टर्न पद्धतीचं आहे. तर अशा प्रकारे हे टू बी एच के घर फक्त आणि फक्त अठ्ठावीस लाख रुपयामध्ये विक्री आहे. रहाटगाव परिसर, जो I T आयवाला आहे तो रहाटगाव परिसर. घर विकत घेण्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा.